आज हे 5-6 तारखेपासून म्हणजे गेल्या चैत्र नवरात्रोत्सवात हे 9 दिवसापासून जे कार्य mayuresh गुरुजी आणि त्यांच्या सगळ्या ब्राह्मण वर्गाने इथे जे हाती घेतले त्याचं काम खरोखर वाखाणण्याजोगं आहे. या ज्या dashamahavidya आहेत या तेवढ्याच पवित्र विद्या आहेत आणि त्यांचं खरोखर इथे जे अनुग्रहण आज जे ज्या पद्धतीने इथे जो दशमहाविद्यांचा होम हवन आणि त्याच्यानंतर प्रत्यंगिरा देवीची जे हवन इथे झालं त्याचा ज्यांनी प्रत्यक्षात अनुभव घेतला त्याच्यापैकी आम्ही आहोत. अक्षरशः हातावरती आता सुद्धा काटे आलेले आहेत. खूप
भक्षज्वालाजी भे कराल दृष्टे प्रत्यंगिरे क्षम ह्रीं हुं फट्. शं भक्षज्वालाजी भे कराल.
वेगळी ऊर्जा आहे, खूप वेगळं साधना आहे आणि जी खरोखर mayuresh गुरुजी जे इथे करू पाहता आहेत, जे श्री पितांबरा बगलामुखीचं पीठम आता अहिल्यानगरमध्ये ते घेऊन येत आहेत, तर ही खरोखर गोष्ट आपण सगळ्यांनीच हिंदू धर्माच्या वाढ आणि हिंदू धर्माचं जे खऱ्या अर्थाने संगोपन आणि त्याच्यानंतर त्याचं पुनर्स्थापना करण्यासाठी जो प्रयत्न करताय तर सगळ्यांनीच त्याच्यासाठी हातभार लावला पाहिजे आणि खरोखर या गोष्टीला आपण मानलंच पाहिजे आणि त्याची ऊर्जा प्रत्येकाने अनुभवली पाहिजे. जसं mayuresh गुरुजींनी सांगितलं की त्यांची पीठमची स्थापना झाली अहिल्यानगरमध्ये, त्यांनी फोन करावा आणि इथे प्रत्यक्ष दर्शनाला यावं, त्याचं दर्शन घेऊन तुम्हाला त्याचा अनुभव येईल आणि त्यानंतर सांगू शकतो. आज इथे सांगण्यासाठी खूप चांगलं वाटतं की फक्त अहिल्यानगर, नाशिक, पुणे, मुंबई नाही तर बरेच जण महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आलेले आहेत, ज्यांना याचा अनुभव, ज्यांना याची खरोखर प्रचिती आलेली आहे. तर हा आमचे mayuresh गुरुजी, त्याच्यानंतर श्री बगलामुखी पीठम अहिल्यानगर या स्थानकाचं डेव्हलपमेंट आणि त्याची जी खरोखर वाढ होते त्याच्यासाठी आमच्या शुभकामना आणि निश्चितच या गोष्टीला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. नमस्कार, श्री मात्रे नमः.